सोलापुरातील वक्फ बोर्ड कायद्यामुळे हिंदूंवर होणारे अन्याय दूर करण्यासाठी दिनांक सहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी तेलंगणाचे भाजपाचे आमदार टी राजा सिंग व भाजपाचे नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आलेल्या हिंदू जन आक्रोश मोर्चात घुसून हुल्लडबाजी करणाऱ्या समाजकंटकांचा शोध लावून त्यांच्यावर कठोर कारवाई करा अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सोलापूर महानगर प्रमुख व महाराष्ट्र कामगार सेनेचे प्रदेशाध्यक्ष विष्णू कारमपुरी यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे प्रशासनाकडे केली आहे. सोलापुरातील वक्फ बोर्डच्या कायद्याअंतर्गत काही भागात हिंदू कुटुंबीय राहतात. त्या कुटुंबियांना या कायद्यामुळे मोठ्या प्रमाणात अडचणी येत आहेत. म्हणून सकल हिंदू समाजाच्या वतीने सहा जानेवारी रोजी भारतीय जनता पक्षाचे तेलंगणा आमदार टी राजा सिंग व मुंबईचे आमदार नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली हिंदू जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक ते कन्ना चौक पर्यंत काढलेल्या या मोर्चात कोंतम चौक परिसरात आल्यानंतर मोर्चात काही बाहेरील समाजकंटक घुसून त्या परिसरातील विशिष्ट जमातीच्या दुकानावर दगड व बॉटलचा वर्षाव केला. यावरून मोर्चात घुसलेले समाजकंटक हे सोलापूरची शांतता व सुव्यवस्था आणि सामाजिक सलोखा बिघडवण्याचा उद्देश होता हे स्पष्ट दिसून येते. यापूर्वी तेलंगणा आमदार टी राजा सिंग यांची सभा सोलापुरात आयोजित केली होती. त्यावेळी सभेसाठी रॅलीचे आयोजन केले होते. त्यावेळी देखील अशीच हुल्लडबाजी करून गोंधळ घातला होता. यावरून हिंदूंच्या कुठल्याही मोर्चात व जल्लोष यात्रेत घुसून हिंदूंना बदनाम करणे आणि सोलापूर शहरातील शांतता भंग करण्याचा प्रयत्न वारंवार होत असल्याचे दिसून येते. येणाऱ्या काळात ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांची यात्रा, विविध उत्सव आदी समारंभ मोठ्या प्रमाणात होणार आहे. यावेळी देखील हे समाजकंटक अशा अप्रिय घटना करण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून अशा समाजकंटकांचा शोध लावून त्यांच्यावर कठोर कारवाई करून सोलापूरची शांतता अबाधित राहावी अशी मागणी करण्यात येत आहे, असे कारमपुरी महाराज यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे.
जय महाराष्ट्र. मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा सोलापूर महानगर प्रमुख म्हणून आपल्याला एक सोलापुरामध्ये दिवसेंदिवस अशांतता व सामाजिक सालोख्य बिघडण्या बिघडवण्याचा प्रयत्न समाजकंटकांकडे कडून होत असताना दिसून येते. गेल्या शनिवारी जो हिंदू सकल हिंदू समाजाच्या वतीने जो हिंदू आक्रोश मोर्चा काढण्यात आला, त्या मोर्चाचा विषय होता की वक्फ बोर्डच्या कायद्यानुसार जागेवर राहणाऱ्या हिंदूंना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतो आणि अनेक अडचणी येत आहेत किंवा शासकीय माध्यमातून ज्या परवाने मिळायला पाहिजे ते मिळत नाहीत. या बाबतीमध्ये मोर्चा होता आणि या मोर्चाचे नेतृत्व करत होते टी राजा हे तेलंगणाचे आमदार आणि मुंबईचे आमदार नितेश राणे. हा मोर्चा निघाल्यानंतर ज्या वेळेला शिवाजी चौकातून, छत्रपती शिवाजी महाराज चौकातून हा मोर्चा निघाला आणि मोर्चा समाप्त होणार होता कन्ना चौकामध्ये, मधल्या अंतरात जो कोंतम चौक या परिसरामध्ये मोर्चा आल्यानंतर, आक्रोश मोर्चा आल्यानंतर अचानकपणे दगड फेक आणि सोडा वॉटरच्या फेकाफेकीवर झाला, वर्षाव झाला आणि काही विशिष्ट समाजाच्या दुकानावर झालेला आहे. हे पाहता हिंदूंच्या कुठल्याही मोर्चामध्ये किंवा एखाद्या जल्लोष कार्यक्रमामध्ये किंवा उत्सवामध्ये काही समाजकंटक घुसून हे काम करीत असल्याचे दिसून येते. यामध्ये अनेक समस्या निर्माण होतात. बाटल्या कुठनं आल्या, दगड कुठनं आल्या, त्याचबरोबर हे मोर्चा सामील झालेले लोक का करतात असं, यापेक्षा कोण केलं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. येणारा काळ संक्रांतीचा महोत्सव, ग्रामदैवत सिद्धरामेश्वराचा जत्रा आहे, लाखो लोक परराज्यातून येतात, त्याचबरोबर अनेक उत्सव येणार आहे, हिंदू सण येणार आहे. आणि यापूर्वी टी राजांच्या जाहीर सभेसाठी एक रॅली काढण्यात आली. त्या रॅली देखील नव्या पेठमधील काही दुकानावर, कॉफी हाऊस किंवा सरबत दुकानावर दगडफेक करण्याचा करण्याचा प्रकार झाला. ते सुद्धा मोर्चामधनं लोकांचा या ठिकाणी वर्षाव झाला होता. अशा प्रकारे.